श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, लवकरच पितृपक्षाला सुरुवात होत आहे आणि आपल्या घरावरती जर पितृदोष असतील तर आपल्या सर्वांना माहीत आहे की आपली कोणतीच कामे व्यवस्थितरित्या होत नाहीत आणि म्हणूनच पितृदोष असणाऱ्या व्यक्तींना बऱ्याच वेळा नारायण नागबळी पूजाविधी करण्यास सांगितलं जातं. आता हा नारायण नागबळी विधी जो आहे तो पितृपक्षामध्येच का केला जातो किंवा तो पितृपक्षामध्येच का करावा याच्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. त्याचबरोबर तुम्ही कधी करू शकता, कुठे करू शकता ही सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आपल्या सर्वांना माहीत आहे आपल्या महाराष्ट्रातील अत्यंत नावाजलेलं असं ठिकाण म्हणजे त्र्यंबकेश्वर. त्र्यंबकेश्वर इथे शास्त्रोक्त पद्धतीने वेगवेगळ्या पूजाविधी केल्या जातात. नारायण नागबळी पूजा ही वैदिक पूजा आहे जी पितृदोषाच्या निवारणासाठी केली जाते. ह्या पूजेसाठी साधारणतः 3 दिवसांचा कालावधी आवश्यक असतो. यामध्ये 2 वेगवेगळ्या प्रकारच्या विधी केल्या जातात, जसे नारायण बळी आणि नागबळी. पितरांच्या असंतुष्ट आत्म्यांच्या शांतीसाठी नारायण बळी पूजा केली जाते, तसेच केल्याच्या पापातून मुक्त होण्यासाठी नागबळी पूजा केली जाते. दोन्ही पूजा पितृदोष किंवा पितृशापातून मुक्त होण्यासाठी तसेच पितरांच्या आत्म्यास शांती मिळण्यासाठी आणि नकळत सापाचा जर आपल्याकडून मृत्यू झाला असेल तर त्या पापातून मुक्त होण्यासाठी केल्या जातात. तसेच ज्या व्यक्तीच्या देहावर अंतिम संस्कार झाले नसतील, म्हणजे जर व्यक्ती घरातून निघून गेली असेल, अशा व्यक्तींच्या आत्म्यांना सद्गती प्राप्त होण्यासाठी सुद्धा नारायण नागबळी विधी जो आहे तो केला जातो. आता नारायण नागबळी विधी पूजा का करावी? बघा, जेव्हा एखाद्या व्यक्तीने नागाची हत्या केली असेल, नाहीतर ती करवली गेली असेल किंवा कुणी हत्या करत असताना अशा व्यक्तीला आपण प्रोत्साहन दिले असेल अथवा नागाची हत्या पाहत असताना त्यात अशा व्यक्तीला न अडविता त्यात आसुरी आनंद मानला असेल, तेव्हा अशा व्यक्तीस नागाच्या हत्येचे समान पाप लागते, हा दोष त्याला लागतो. अशा प्रकारे पापाचे परिणाम हे अडचणीत होऊन दुःखप्राप्ती होत असते. त्याच्या निवारणार्थ हा विधी करावा लागतो. आपल्या परिवारात अथवा मागील पिढींमध्ये एखाद्या व्यक्तीचा दुर्मरणात मृत्यू झाला असल्यास त्यांच्या आत्म्यांना सद्गती प्राप्त करून देण्यासाठी हा विधी केला जातो. दुर्मरण एकूण 90 प्रकारचे असते, परंतु प्रामुख्याने काही असे प्रकार आहेत ज्याच्यामध्ये दुर्मरण मोडले जाते. म्हणजे काय की अपघात होऊन मृत्यू होणे, आत्महत्या केल्याने मृत्यू होणे, घरातून निघून जाणे, एखादी व्यक्ती घरातून निघून जाते परत ती कधीच येत नाही, संतती न होताच मृत्यू पावणे आणि धनाच्या लोभामध्ये मृत्यू पावणे.
या सर्व कारणांमुळे परिवारातील व्यक्तींच्या पत्रिकेमध्ये पितृदोष तयार होत असतात आणि त्याच्या निवारणार्थ नारायण नागबळी विधी केला जातो. तसेच एखाद्या व्यक्तीच्या जन्मपत्रिकेमध्ये ग्रहांच्या स्थितीनुसार जर पितृदोष तयार झाला तर ज्योतिष त्याप्रमाणे पितृदोष निवारणार्थ नारायण नागबळी विधी करण्यास सांगतात. संतती प्राप्तीसाठी म्हणजेच कुळाच्या उन्नतीसाठी देखील नारायण नागबळी हा विधी केला जातो. नारायण बळी म्हणजे आपली कुटुंबातील एखादी व्यक्ती अचानक अपघाती अथवा अनैसर्गिक तऱ्हेने मरण पावली असेल तर अशा व्यक्तीला सद्गती मिळत नाही, कारण अशा व्यक्तीच्या काही इच्छा अथवा अपेक्षा ह्या अपूर्ण राहिलेल्या असतात. अशावेळी त्या व्यक्तीला मृत्यूनंतर सद्गती प्राप्त व्हावी यासाठी नारायण बळी पूजा केली जाते. जेव्हा व्यक्तीला त्याच्या निश्चित मृत्यूसमय येण्याच्या अगोदर म्हणजे अकाली मृत्यू येतो अथवा आत्महत्या केलेल्या माणसाचे शास्त्राप्रमाणे आत्मशांतीप्रित्यर्थ दहनादी अथवा श्राद्धविधी न झाल्यास अशा व्यक्तीचे दुर्मरणामुळे जीवात्म्यास गती प्राप्त होत नाही आणि तो सूक्ष्म अशा लिंगदेहाच्या रूपाने भटकत राहतो. तेव्हा अशा व्यक्तीच्या लिंगदेहाला गती प्राप्त व्हावी यासाठी आपल्याकडे शास्त्रोक्त पद्धतीने नारायण बळी करण्याचे विधान सांगितले जाते. नारायण बळी पूजेला सद्गती नारायण बळी पूजा म्हणून देखील ओळखलं जातं. सद्गती म्हणजे आत्म्याचं स्वातंत्र्य. गरुड पुराणाच्या 40व्या भागामध्ये सद्गती नारायण बळी पूजेचा अर्थ वर्णन केलेला आहे. आता ही नागबळी पूजा म्हणजे काय? आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीकडून कळत नकळत जर नागाची हत्या झाली असेल तर अशा नागाला आत्मशांती लाभत नाही आणि तो वंशवृद्धीला प्रतिबंध निर्माण करून संतती होऊ देत नाही. तसेच इतर मार्गांनी घरातील व्यक्तींना त्रास देतो. म्हणून या त्रासातून मुक्तता हवी असेल तर मृत्यूलोकी भटकणाऱ्या नागाच्या आत्म्यास शांती लाभावी म्हणून नागबळी पूजा करणं अनिवार्य असतं. संपूर्ण भारतात नागबळी पूजा जी आहे ती केवळ आणि केवळ त्र्यंबकेश्वरमध्येच केली जाते. नारायण नागबळी पूजा न केल्यास कशा अडचणींना आपल्याला सामोरं जावं लागू शकतं? तर संतती न होणं किंवा मग गर्भपात होणं, कुटुंबामध्ये कलह निर्माण होणं, अकाली मृत्यू होणं जसं की आत्महत्या, खून, भ्रूणहत्या किंवा अपघात, स्वप्नात नाग दिसणं किंवा काही अकस्मात अघटित घटना दिसणं, घरातील सुवासिनीस खिन्नता वाटणं, भीती वाटणं, सतत अस्वस्थता वाटणं, असुरक्षित वाटणं, घरातून एखादी व्यक्तीच पळून जाणं, धंद्यात नुकसान होऊन कर्जबाजारी होणं, कर्ज वसुलीसाठी माणसे घरी येणं, भाऊबंदकीत नुकसान होणं, जमिनीचे व्यवहार ठप्प होणं, सारखे सारखे कोर्ट कचेऱ्यांमध्ये जावं लागणं, नोकरीच्या ठिकाणी अपयश येऊन काम सुटणं, नोकरीत प्रमोशन न मिळणं, नोकरी अगर धंद्यात लक्ष न लागणं, सततचे आजारपण मागे लागणे, घरातील लहान मुलांना वारंवार त्रास होणे जसे पुरेसे जेवण न करणे, झोपेत ओरडून उठणे, झोप पूर्ण न होणे, अभ्यासात लक्ष न लागणे, घरात सतत अशांतीचे वातावरण असणे, घरातील व्यक्ती वाममार्गाला लागणे, उदाहरणार्थ परधन, व्यसन, परदार, परनिंदा, भांडणे होऊन घटस्फोट होणे.
आपण नारायण नागबळी ही पूजा त्र्यंबकेश्वर इथे करू शकतो. जसं मी तुम्हाला अगोदर सांगितलं, तर त्र्यंबकेश्वर मंदिर परिसरामध्ये मंदिराच्या पूर्व दरवाजाला स्थित अहिल्या गोदावरी संगम व सतीचे महास्मशान येथे नारायण नागबळी पूजा केली जाते. अनेक प्राचीन ग्रंथांमध्ये नारायण नागबळी पूजा विधीचे विधान केलेले आहे. या पूजेसाठी 3 दिवसांचा कालावधी लागतो आणि पूजा ही केव्हा केली जाते तर काम्यकर्माचे इच्छित फळ मिळण्यासाठी नारायण नागबळी पूजा ही शुभ मुहूर्तावर करणं अत्यंत आवश्यक असतं. जेव्हा ग्रह बृहस्पती आणि ग्रह शुक्र पौष महिन्यात स्थापित होतात तेव्हा तो चंद्र पंचांगानुसार अतिरिक्त महिना म्हणून ओळखला जातो. जेव्हा दिवसाची सुरुवात 22व्या चंद्रस्थानापासून झाली असेल तेव्हा संतती प्राप्तीसाठी नारायण नागबळी पूजा त्या दिवशी करणं उचित मानलं जातं. असं सुद्धा म्हटलं जातं की चंद्र पंधरवाड्याचा 5वा आणि 11वा दिवस नारायण नागबळी विधी करण्यासाठी सर्वात योग्य आहे. हस्त नक्षत्र, पुष्य नक्षत्र किंवा मग आश्लेषा नक्षत्र अशा नक्षत्रांवर हा विधी करणं सुद्धा योग्य मानलं जातं. सोमवारी दिवसांमध्ये म्हणायला गेलं तर सोमवारी, रविवारी किंवा मग गुरुवारच्या दिवशी हा विधी करणं उचित मानलं जातं. प्रत्येक व्यक्तीचा शुभ मुहूर्त हा वेगवेगळा असू शकतो. नारायण नागबळी पूजा ही कोण करू शकतं तर बघा, जेव्हा तुम्हाला नारायण नागबळीची पूजा करायला जायची असेल तर नक्की कोणी जावं, घरातील कोणत्या व्यक्तीने जावं, तर शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे नारायण नागबळीची पूजा पुरुष एकटा करू शकतो, म्हणजे एकटा कुटुंबातील एकटा व्यक्ती असला पुरुष तर तो जाऊ शकतो, परंतु महिला स्त्री एकटी ही पूजा करू शकत नाही. कुटुंबातील सदस्यांच्या उन्नतीसाठी एकटे विदुरसुद्धा नारायण नागबळी पूजा करू शकतात. संतती प्राप्तीसाठी दाम्पत्याने ही विधी करायची आहे. गर्भवती महिलेस 7 महिन्यांच्या गर्भावस्थेपर्यंत हा विधी करण्याची अनुमती आहे. विवाहासारखा पवित्र कार्यानंतर हिंदू धर्मामध्ये 1 वर्षापर्यंत हा विधी करू नये असं सांगितलं जातं. जर पालकांचे निधन झाले असेल तर मृत्यूच्या 1 वर्षानंतर हा विधी करू शकतात. आता ही पूजा नक्की 3 दिवस चालते, तर मग 3 दिवसांमध्ये नक्की काय केलं जातं तर प्रथम पहिला जो दिवस आहे त्या दिवशी कुशावर्त तीर्थावर पवित्र स्नान करून नवीन वस्त्र धारण करायला लावतात. ते वस्त्रसुद्धा तुम्हाला त्र्यंबकेश्वर इथेच मिळतात. या दिवशी विष्णू तर्पण आणि विष्णू पूजन केलं जातं. गुरुजी पंचदेवतांची प्रतिमा म्हणजेच ब्रह्मदेव, चांदी प्रतिमा व विष्णुदेव, शंकरदेव, ताम्र प्रतिमा, यमराज, लोह प्रतिमा, प्रेतशिसे प्रतिमा 5 कलशांवर स्थापन करून पूजा करतात. यानंतर विधिविधानानुसार हवन केलं जातं. दक्षिणेकडे मुख करून 16 पिंडांचं श्राद्ध केलं जातं. नंतर काकबली केले जाते. या सर्व विधींवर नंतर पालाश विधीसुद्धा केला जातो. या विधीमध्ये मनुष्यरूपी पुतळ्याचे पूजन करून त्यावर अंत्यसंस्कारसुद्धा केले जातात. त्याच्यानंतर त्या पुतळ्याच्या नावाने दशक्रिया विधी केला जातो. दुसरा जो दिवस आहे त्या दिवशी महिकोधिष्ठ श्राद्ध आणि सपिंडी श्राद्ध व नागबली विधी केले जातात. तिसरा जो दिवस आहे त्याच्या दिवशी सर्व नकारात्मक भस्मीभूत करून कार्यसिद्धीस नेल्याबद्दल श्री गणेशाचे ध्यान केले जाते आणि गणपती पूजन केले जाते. या दिवशी सुवर्णनिर्मित नागाची पूजा करून तो गुरुजींना समर्पित केला जातो. अशा प्रकारे तिसऱ्या दिवशी पूजेची सांगता होते. या नारायण नागबळीचे नक्की फायदे काय होतात? तर सर्वात महत्त्वाचा फायदा चांगले आरोग्य तसेच यश प्राप्त होतं. वडिलोपार्जित शापापासून मुक्तता मिळते. पितृदोषापासून जे दुष्परिणाम होतात ते दूर होतात. व्यवसायामध्ये यश प्राप्त होतं. दाम्पत्यात संपत्ती आणि संतती प्राप्त होते. वाईट स्वप्नांपासून जसे सापाच्या दंशाने मृत्यू अशा वाईट स्वप्नांपासून मुक्तता होते. आता ही पूजा जी आहे तिची नक्की दक्षिणा आपल्याला किती द्यावी लागते? पूजा मूल्य म्हणजेच दक्षिणा ही पूर्णतः पूजेसाठी आवश्यक सामग्रीवर अवलंबून असते. नारायण नागबळी पूजा संपन्न झाली की पुरोहितांना दक्षिणा देऊन या विधीची सांगता होते. तर यासाठी काही नियम आहेत का? तर हो, खूप महत्त्वाचे नियम आहेत. एकदा तुम्ही नारायण नागबळी पूजा सुरू झाली की 3 दिवसांसाठी भाविकांना त्र्यंबकेश्वर देवस्थान सोडून कुठेही जाण्याची परवानगी नसते. सर्व भक्त पूजेच्या दिवसांमध्ये केवळ ब्राह्मणांनी प्रदान केलेलं सात्विक असं कांदा आणि लसूण वर्जित भोजनच ग्रहण करू शकतात. पूजा करतेवेळी पांढरे वस्त्र परिधान करायला सांगितले जाते. पुरुषांनी पांढरी धोती, गमछा, रुमाल आणि स्त्रियांसाठी पांढरी साडी. ज्यावेळी नारायण नागबळी पूजा आयोजित केली असेल त्याच्या एक दिवस अगोदर ज्यांना पूजा करायची आहे त्यांनी त्र्यंबकेश्वरमध्ये उपस्थित राहावं लागतं. हा विधी केल्यावर भाविक एक दिवसासाठी सुतक पाळतात, त्यात त्यांना कोणालाही स्पर्श करण्याची अनुमती नाही आणि त्याचबरोबर तुम्ही कोणाच्याही घरी जाऊ शकत नाही किंवा एखाद्या शुभ कार्याला जाऊ शकत नाही. हे नियम जे आहे ते तुम्हाला नक्की पाळायचे आहे. आणि जेव्हा तुम्ही शांती करता किंवा हे सर्व पूजाविधी करता त्याच्यानंतर तुम्ही नाशिकमधून जेव्हा बाहेर पडता तर तुमचं जर कोणी रिलेटिव्ज असेल किंवा काहीही असेल तरी तुम्ही त्यांच्या घरी जाऊ शकत नाही. तुम्हाला सरळ आणि थेट तुमच्याच घरी जावं लागतं. तर अशा पद्धतीने हे नियम आहेत आणि या नियमांमध्ये काहीही बदल नाही, म्हणजे आपल्याला ब्राह्मण जे आहेत ते हे नियम सांगत असतात. तर आता हे ब्राह्मणांचे नंबर्स वगैरे तुम्हाला कुठे मिळतील? तर तुम्ही जर गुगलवरती सर्च केलं तर तुम्हाला सहजरित्या ते मिळून जातील किंवा तुमच्या माहितीमध्ये कुणी असेल तर त्यांच्याकडून तुम्ही ही माहिती घेऊ शकता, त्यांचा नंबर घेऊ शकता आणि त्यांना कॉल नक्की करू शकता. कारण हा जो विधी आहे तो पितृपक्षामध्ये केलेला अतिशय उत्तम मानला जातो. त्याच्यामुळे पितृपक्षामध्ये तुम्हाला जर जमलं तर नक्कीच हा विधी करून घ्या. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त व्यक्तींपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.